नमस्कार मित्रमंडळींनो, तर इकडं बघा आज दिवस चांगला उगवलेला दिसतोय आणि दिवस उगून वर आलेला आहे. आज काय आबाळ नाही, पाऊस नाही, काहीच नाही. आणि इथं माझी भांडी घासून झालेत सकाळची. राधा आली, बंदुकीचं बाळा राधा, इकडं बापू, सगळी मुलं आले आज. तू कधी आला रे? आम्ही तिकडे गेल्यावर. हां, तर भांडे आणले ते घरामध्ये आता घासून. आता आपल्याला घर सगळं झाडून घ्यायचे. आता आधी पहिले किचन झाडून घेते स्वच्छ. इथं धार काढून आणली आता. दूध तापायला जाते.
तर आता मी लागली इथे चहा ठेवायला. दूध घेतले, थोडंसं अद्रक टाकते चहामध्ये. चहा झालाय. इथं वांगी घेतले, वांग्याची भाजी करायची आज आपल्याला. माझा चहा पिऊन झालाय आता. आता आपल्याला वांगी चिरून घ्यायची ती, तर वांगी चिरायला घेते आता मी. तर पहिल्यांदा वांग्याचे काटे काढून घेते. काटे भरपूर आहेत वांग्याला.
राधे
काय काय झालं भल्या?
राधे, अगं ते पालाचं तसलं तोडते.
काय चोरते?
पालाचं शेंगाचं झाड.
शेंग्याचं झाड वय तोडती वय, मला वाटतं चोरती.
हा.
तोडू नको मला, आपल्याला शेंगा खायला येते ना.
राधे.
तर आज चारही लेकरं घरीच येते, आले ती उन्हाळ्या सुट्टीवरनं, एक आत्याच्या गावावरनं आणि राधा गेली ती मावशीच्या गावाला. आली आली आता मुलांची शाळा चालू होईल काही थोड्या दिवसातच.
काटे झाले काढून आता.
आहे.
बोल ना.
आता म्हणजे लय गोड खायचं नाही, लय गोड खायचं नाही, सारखं म्हणा फक्त
लय गोड खायचं नाही म्हणले का आत्या?
खायचं नाही.
बर, मग काय खायचं? तिखट खायचं काय?
थोडं करतात.
बर. नाही, इथं वांगी चिरून पाण्यामध्ये टाकलेत काळे पडू नये म्हणून. आंघोळ करून ये की शेवाळ्याचा भात करते खायला. आवडतोय ना?
दोरे घासायला.
दादा घासून येतो. बर, वांगी चिरून ठेवलेत, तर नाश्त्याला करायचं आहे शेवयाचा भात. पण आता पहिल्यांदा वांगी चिरून घेते, अजून सगळ्यांच्या आंघोळ्या ते झाले नाही त्या. भाजी टाकून घेते आता. लसूण सोलते. तर इथं वांग्याच्या भाजीला फोडणी दिली आता. थोडासा रस्सा करायचा आपल्याला. पाणी ओतून घेते आता मी. गरम केलंय पाणी इथं. गरम पाणी करून टाकलं की चव येते भाजीला. वांग्याची भाजी टाकली आता. आणि आता इथं मुलांसाठी नाश्त्याला करते शेवाळ्याचा भात. तर इथं शेवळ्या घेतल्या ते आता मी. इकडं कढई गरम करायला ठेवली आहे. शेवाळ्या भाजून घेते थोड्याशा तेलामध्ये, म्हणजे छान लागते त्या. तर कढई तापली आता, त्याच्यामध्ये टाकून घेते शेवाळ्या.
दहा बिशाला दहा दहा बिशाला दोन हजार आणि दहा बिशाला दोन हजार वीस पन्नास झाले. आणि दहा बिशाला
तर ह्याच्यात थोडंसं तूप टाकून घेते. तुपात भाजले म्हणजे छान लागते ते.
दहा बिशाला तीस हजार झाले, दहा बिशाला अडीच हजार झाले, दहा बिशाला दोन हजार झाले, दहा बिशाला हजार आले.
जास्त नाही, थोडीशी गोल्डन कलर येतोपर्यंत भाजायचे ते.
दहा बिशाला तीस हजार झाले, ठीक आहे. दहा बिशाला आठ पंचवीस हजार झाले, पंचावन्न झाले. आणि दहा बिशाला दोन हजार झाले वीस, पंचावन्न वीस पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दहा बिशाला हजार आलं, सहा हजार पंच्याण्णव, पंच्याऐंशी म्हणल्यावर पंच्याऐंशी शहाऐंशी हा चार पंच्याऐंशी पाच हजार यायचे रे, दोन हजार देणार.
तर शेवाळे आपल्या भाजून झाले ते आता एका ताटामध्ये काढून घेते.
बाबा
आता शेवळ्या काढून घेतले ते. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी करायचं असते. होय हो, इकडे यावं एक मिनिट, लगेच जावा. आता इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं, चांगलं उकळायला लागलं आता. त्याच्यामध्ये आता इथं एक वाटी साखर टाकून घेते. साखर झाली टाकून आता. आता ह्याची साखर विरघळतोपर्यंत वाट बघायची.
पाणी चांगलं उकळलं की मग त्याच्यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आपल्याला. जा ना बाळा, आंघोळ कर जा. तर इथं पाणी उकळले, आता त्यामध्ये शेवया टाकून घेते. तर इथं आता पाचच मिनिटात आपल्या शेवयाचा भात तयार होईल. तर शेवयाचा भात झाला आता. तर झालाय आता. तर आदूला वाढायला लागले. आंघोळ केली का आदू? धर, चल चल बाल्या. आदू गेलाय आता. ए आदू, फक्त आत्याला घेऊन जा. तर फक्त ताट आहे माझ्याकडं, ताट आहे. असं धर. हा ये ना किती.
आणि आणून दे इथं.
हम्म, पीठ वाटते आदू, धर त्याला नेऊन द्या जा. काय ती काय कलेक्टर आहे का त्याला आणून द्यायला तिथं? चल धर. आ ए राधा, बापेल टावेल नेऊन दे का. तर इथं शेवाळ्याचा भात होतोपर्यंत मी पीठ मळून घेतलं होतं. काय रे मामाली, तुला घेऊन बसायला येत नाही का रे? इथं राधा आली आता. राधाला तिच्या डब्यामध्ये. राधाची आंघोळ झाली.
बस. किती दिलं मला? अगं.
बोलतंय म्हणलेला. नाचू नको, नाचू नको. थोडंच दिलंय तुला. काय द्यायचं?
दूध दे.
दूध इथं आहे दूध.
हा, थोडं.
हा वर बघ की अगं, छान झालं, छान बरं, खा मग. सगळी ते पैसे बसले जेवायला, नाश्ता करायला. आणि तर राधा एकटीच बसली आता. हा, बाहेर जाती बसा. तर इथं बापूची आंघोळ झाली आता. झाली का आंघोळ? जा नाश्ता करायचं पटकन. तवा टावा ठेवलाय आणि चपात्या लाटून घेते आता.
काय
हा. जा कपडे घालून यायचं पटकन.
काय बरी काय
हा लाव चुंबक. हा ये वाढते राधा. अगं औषध पिल नाही तो, आधी औषध पिऊन घे.
एक बाई दोन सात बाई दोन सात अगं बाई दोन सात.
इथं चपात्या करून झाले त्या आता सगळ्या. आणि आता आपल्याला आवरून घ्यायचंय किचन वट्टा. रात्री दिदीनं शेवाळ्या दिलत्या, इथं लोणचं दिले आंब्याचं, कुरडे पापडे दिले ते थोडेशा.
छान दिसतंय.
काय छान दिसतंय.
इथलं केलंय.
होय बरं, राधाला सगळं नवं नवं वाटायला लागले, त्यामुळं भांडी तशीच ठेवले ती.
हं. मी नवीन आली इथं.
सकाळचे साडेनऊ दहा वाजत आले ते. आणि आम्ही निघालो आता माळावर गवत काढायला. चल राधा येते ना, चल तू माझ्यासोबत. तर निघालोय आता माळावर आम्ही. हे चालले ते फवारायला. माझं चालू आहे खुरपायला. आणि इकडं आंब्याच्या झाडाखाली मुलाला बसवलंय खेळायला, ऊन नाही एवढं पडलं. आणि तिकडे चालू आहे त्यांचा टमाटा फवारायला, टमाटा फवारतात ते.
आता एक आकण राहिले आता एका पातीचं, थोडं खुरपू. आणि इकडं आली मी जरा टमाट्यात, टमाटा चिटकलाय का बघूया आपण. तर टमाटा चांगला चिटकलाय, हे बघा. गवत आले जरा बारीक, पण असं त्याला काय होत नाही. पण पावसाळ्यात टमाटा लावला पावसामध्ये चांगला चिटकतो, तुटाळे अजिबात होत नाही. सगळीकडं चांगला आलाय टमाटा आपला. टमाटा बघून झाला आता, थोडं एवढं एक आकण खुरपून घेऊया आता. तर दुपारची दीड वाजत आली आता आणि आपलं झालंय खुरपण बरंच. आपल्याला आता गवत गोळा करून घ्यायचंय, घरी जायचंय. ऊन पण भरपूर पडले आता. चला गवत गोळा करून घेऊ. तर गवताचे दोन ढिगारे केले, तिथे एक आणि इथे एक. हे तडपावर रचलाय, आता हे घेऊन जाते मी घरी. दुपारच्या दोन वाजलेले आता. चला जाऊया घरी. बांधलंय आता, चला जाऊया घरी आता. ताणलं आणि शरडांना टाकलंय आता. अडीच वाजले ते आता. तर इकडं पोरांची आली की ड्युटी सुरू झाली. काय आणलं रे आंब? लगा तुम्ही नव्हता तर लय आंब खाली पडलं होतं. अरे नासून गेलं सगळं आंब.
हा एवढं मी आता आता ती आता पडले
तेवढं मिळलं का? आता पडले तर का सगळं? हा एवढं?
एवढं
तर दोन पिशव्या भरून आंब आणलेत आता.
सायकल तिथं ठेवून आले.
ठेवून आला होय. अरे देवा, आता परत जायचं सायकल आणायला होय.
हा.
बर.
पिकलं पिकलं काय काय करतो.
पिकलं बर चला, घरात पसारा भरपूर पडलाय. भांडी घासायची, भांडी ठेवून गेलते मी तसंच, म्हणलं पावसाच्या आधी वैरण आणावी. आणली वैरण, आता टाकले शरडांना. पसारा भरपूर पडलाय. हॉलमध्ये काय नाही, हॉलमधलं आवरून गेलती, किचनमधलंच राहिलंय सगळं भांडी. चला आता भांडी घासून घेते. आता गाडा आवरून झालाय, भांडी सगळी बाहेर नेली ते घासायला. आता फरशी पुसून घेते. तर कपडे धुवून टाकले होते शेडमध्ये, आबाळ आलंय भरपूर. भांडे घासायचे राहिलेच आपले. वारं पण सुटलंय. ह्यांनी खाली टमाटा फवारायला गेलत, येताना वैरण आणली. असली वैरण आहे का तिथं? लय आहे का थोडी? होय. तर गुरांचं संध्याकाळचं भागलं आता. शरडांना काय टाकलंय आता? आणलं होते म्हणले की मामा आणले होते. पाऊस यायला लागला आता बारीक. आणि इथं पोरं आले, ते चालत आले ते आज गाडीवर येणारी पोरं. गाडी काय झाली बरं? होय. तर बघा हे बघा इथं साडेतीन वाजले ते आणि पाऊस भरपूर यायला लागला आता. सगळ्या शेळ्या गेल्या आतमध्ये गवत खायला. तर इथं बाहेर चालू आहे पाऊस आणि भांडी घासायची राहिली होती. घरात घरात आणले त्या भांडी घासायला. आता चहा ठेवायला सांगितलं इथं, तर चहा ठेवला मी आता. बाहेर पाऊस चालू आहे आणि इथं चहा करायला चालू आहे माझा. चहा झालाय आता, मी चालले आता बाहेर घेऊन. तर इथं चहा कसला झालाय रे?
एक नंबर.
चांगला झालाय.
हम्म, आपण हॉटेल लावू. हॅलो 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 नो या प्रकारे आता ताई व्हिडिओ घेत आहेत आपला तिकडून, तर आम्ही दिसतोय तुम्हाला सांगा. हो.
माझी भांडी घासून झाली. साडेपाच वाजले ते, पाऊस उघडला आता. गुरांचं बघायचं आता आपल्याला. चला एकदाशी गुरांना ब पैसे काय गुराला पाणी प्यायची नाही ते, तरी पण बादली फिरून बघते सगळ्या गुरांपाशी. बादली लावली भरायला आता. तर पिते नाही काय थोडं थोडं. तर गुरं पाणी दावून घेते आता सगळी बादलीनेच. झालं गाईचं वाटतं. तर ती गुरं काय पाणी पिलं नाही ती, आणि म्हशी पण काय पाणी पिलं नाही त्या. तर तिकडे नेऊन बांधूया त्यांच्या त्यांच्या जागेला. आता भरपूर चिखल झालाय.
सगळ्या गुरांना वैरण टाकून झाले आता. आता जरा जायचं स्वयंपाक करायला. पाऊस गेला आणि दिवस चांगला दिसायला लागला आता. आभाळ सगळं गेलं, इकडचं साईडचं गेलं सगळं आणि इकडं थोडं थोडं आहे अजून, पण पाऊस नाही अजून आला. साडेसहा वाजले ते आणि इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली. आज मटकीच्या डाळीची भाजी करायची आपल्याला, आमटी भाजून कुटून. तर डाळ भाजून घ्यायला लागली आता. डाळ भाजून घेतली आता. आता खलबत्त्यामध्ये कुटून घेते. भाजी इथं आपली तयार झाली. आता थोड्या वेळाने जेवण करायला बसायचं.